K O P माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
चायनीज नायलॉन मांजावर त्वरित बंदी घालावी अशी मागणी कोल्हापूर शहर सुधारणा समिती यांच्या वतीने कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. मकर संक्रांती या सणाला पतंग उडविण्याचा प्रघात आहे. यावेळी मोठ्या प्रमाणावर पतंगबाजी होत असते. अलीकडे काही वर्षात पतंग उडविण्याचा दोरा म्हणून चायनीज मांजाचा वापर वाढला आहे. यातून अनेक दुर्घटना घडल्या असून अगदी कोल्हापुरात सुद्धा साने गुरुजी रस्त्यासह वेगवेगळ्या ठिकाणी अनेकजण जखमी झाले असून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जीवितहानी झाली आहे. तरी विघातक असणाऱ्या चायनीज मांजावर त्वरित बंदी घालून शहरात विक्रेत्याकडून मांजा जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व दुर्घटनामुक्त मकर संक्रांती सण उत्साहात साजरा व्हावा यासाठी हातभार लावावा अशी मागणी करण्यात आली आहे. सदरचे निवेदन महापालिकेच्या उपायुक्त साधना पाटील यांना देण्यात आले. याबाबत महापालिकेच्या वतीने जाहीर प्रगटीकरण करण्यात येऊन संबंधितांच्यावर कडक कारवाई करू असे आश्वासन उपायुक्त साधना पाटील यांनी दिले. यावेळी कोल्हापूर सुधारणा समितीचे संयोजक किशोर घाटगे, राजवर्धन यादव, फिरोज शेख, प्रसाद जाधव, किसन कल्याणकर, निलेश हंकारे, प्रमोद घोरपडे, संदीप सासने, शिला माने, सुजाता पाटील भोसले, ताई राजेंद्र तोरसकर, मनोहर सोरप, गौरव लांडगे, योगेश केरकर, विकी सुर्वे, श्रीकांत मंडलिक, प्रशांत बर्गे यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
संक्रांतीच्या सणाला पतंग उडवण्याचा आपल्या इथं प्रघात आहे आणि या पतंगबाजीमध्ये कोल्हापूर शहरात वेळोवेळी चायनीज मांजाचा वापर होतोय असं निदर्शनाला आलेलं आहे आणि या मांजामुळं बऱ्याच दुर्घटना घडलेल्या आहे. मागं साने गुरुजी परिसरात आमच्या शुक्रवार पेठेतील एक युवती जखमी झाली होती. त्याचबरोबरीनं बरेच लोक या मांजाचा दोरा दिसत नाही आणि तो जीव घेणा आहे. कुणाचा गळा कापला, कुणाच्या नाकाला जखम झाली. बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात अशा घटना घडल्या, यामध्ये लोकांचा जीवितहानी देखील झालेली आहे. त्यामुळं कोल्हापूर महापालिकेनं जे चायनीज मांजाचे विक्रेते आहेत त्यांना चायनीज मांजाच्या विक्रीवर बंदी घालावी आणि याची त्वरित कडक अंमलबजावणी करावी यासाठी महापालिका उपायुक्तांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत ही चायनीज मांजा या ठिकाणी विक्रीला येऊ नये यासाठी महापालिकेने काळजी घ्यावी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी KOP माझा NEWS मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.